मित्रांनो, सचिन बिजापुर ब्लॉगमध्ये आपलं सरचं स्वागत आहे.
हम्म.
ते आज जरा उशीर झाला व्यायाम करायला, तर आता सहा वाजल्या.
साडेसहा वाजले.
मग आता जाऊ म्हणलं, आंघोळ बिंघोळ करू, आपलं दुकान उघडायला लागतं लवकर.
जेवायला.
हे आमचं मित्र बाबूराव.
नेते नेत नेते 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 त्याच्या नेते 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 हा हा.
बाबूराव अ बघत जावा. बाबूराव काय म्हणते काय ती समज ना.
हे आमच्या
आज गारठं पण सुटलंय, लय गार आहे, थंड आहे.
लय गाठलं.
हम्म.
दावात ह्याला फोटो फोटो कोणता
काय काय झालं? हे रस्तं दिसलंय तुम्हाला?
ही कुंडी ही दाव.
कुंड्या बिंड्या, ही पंप आहे इथं शेजारी पेट्रोल पंप,
पंप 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 दिसली पंप. घर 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 दाव.
इकडं घरं बिरं आहेत. ही चिल्लर काढलेलं आहे.
ही कुंडी कुंडी.
मग कुंडी विकत येते तर.
ही मळा मळा आहे. मळा आहे.
हा कुठलं
या रे इथली ही या रे मग मग ही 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 आलं नाही.
तिथं मका कुठलं अजून ते यायला आता ते टाकलंय.
शिक शिक शिक.
बाबर म्हणतो म मका आलंय का नाही.
ही म्हणते ही रे ते चालतं तुला. होय, एक नंबर भावा.
बरं, पब्लिक काय म्हणते?
पब्लिक काय म्हणते याच्यात काय म्हणते?
काय म्हणतात नाही सांगत आहे
आ हटून होते हटून होते.
कोणाला <laughs> कोणाला पाठवू?
पाठवू कोण पाठवू का नाही कन्याला?
लोक बघतात आपल्या.
होय, लोक म्हणते लोक हवा करेल लय.
हं. तुमचं काय मत मांडायचं ह्याच्याविषयी?
आमचं काय नाही बा.
हं.
हे आमचं काय नाही सध्या शांत, आम्ही शांत राहणार आहे.
का
अजिबात नाही.
टाईम आला की वेळ दाखवत असं काय?
टाइम आलो हे येणार नाही येणार नाही.
वेळ येणार?
चुकीला माफी नाही, चुकीला माफी.
बर बर बर, ठीक आहे.
चुकीला माफी नाही बघ, शंभर टक्के.
बाबर म्हणते चुकेलं माफी नाही कुणाली, बापला पण घाबरत नाही म्हणते.
हा, बापाला घाबरत नाही मी. बस बस.
चालते, ओके.
अजून ही काढ.
ब्लॉग इथंच संपलेला आहे.